वाट करा, आमचे दोन माणसं वाटेसाठी मेले. ही इथली शिंदे वस्ती मग ती वाट करा आम्हाला.
शिवाची ना? हा, मग आता घ्यायला सांगितलं. पानन रस्त्यामध्ये ती वाट तुला म्हातारे करून देतो.
आम्हाला उचलून आणलं साहेब.
अगं मावशे, ती वाट करून देतो म्हणलं ना.
हा
आता त्यावेळेस तर वाचवण्याचं काम केलेलं आहे, ते आपलं कर्तव्यच होतं.
हा, केलंय केलंय. तुमचा उपकार आमच्यावर.
उपकार नाही, हा, कर्तव्यच होतं ते. आमच्या प्रशासनाने, आमच्या एनडीआरएफच्या टीमनी, आमदार साहेबांनी, सगळ्यांनी पार पाडलेलं आहे.
हा
आता पुढच्या पण गोष्टी करतो.
आमच्या लेकरांच्या
त्यांची- ले- सगळं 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 करतो.
मी आजारी, मी दवाखान्यातून
तू कितवीला बेटा?
आठवी.
आणले.
तू कितीला?
लय मोठी ती तीस माणूस आहे आमचं साहेब, तीस.
तुला अं, लाडक्या बहिणीचे पैसे येतात?
हा, येते.
तुला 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 तुला
येते येते. उगं कशाला खोटं बोल.
तू कितवीला आहे?
आजारी आहे तुम्हाला.
मी बारावीला आहे.
कुठलं साईड आहे?
बारावी सर पुढे जायची सोय नाही.
अगं Side side
commerce आहे, आर्ट्स.
पुढं काय करायचं तुला?
जायचीच वाट नाही साहेब, बंधारे होऊन जाते लेकर. हा,
अहो, ते रस्ता आता घेतला ना, आता बघितलंय, शिवेचा रस्ता करून देतो.
तेवढंच सहकार्य करा आम्हाला रस्त्याच. हा, तेवढंच करा दादा, दुसरं काय नाही.
करतोय करतोय.
हा, इतकल्या पाण्यातून आणि पुळातून रस्ता असला.
तुला लाडक्या बहिणीचे पैसे तुला तुला
म्हणून बघायलाच आलेत ना ते आता.
ठीक आहे, चला येऊ का?
हा हा, या या, तेवढंच सहकार्य करा.
येतो बेटा.